Amravati येथील सेव्ह लाईफ फाउंडेशन सामाजिक संस्था Amravati या संस्थेला 25 मे रोजी 2 वर्षे पूर्ण झालेली असून या संस्थेचा दुसरा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. ज्योती कॉलनी गोपालनगर येथील एका मुलीचे लग्न 4 जून रोजी होऊ घातलेले आहे. त्यांच्या वडिलांना पॅरालिसिस झालेला आहे, तर त्यांची आई घरकाम करते. घरची परिस्थिती नाजूक असल्याने या संस्थेने 400 लोकांना लागणारे धान्य तसेच 5800 रुपये ह्या होऊ घातलेल्या सौभाग्यवतीला नगदी स्वरूपामध्ये देण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून हॉटेल लँडमार्कचे संचालक नितीन कदम तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना महानगर प्रमुख संजय शेटे तसेच संस्थेचे संस्थापक अमर कडू, सचिव गौरव नाखले, कोषाध्यक्ष सचिन कडू, प्रतीक खोब्रागडे, गोपाल जायभाये, विशाल कडू, अक्षय मुंदे, मंगेश मातकर, तुकाराम कडू, ऋषभ धाये, शुभम कडू, सचिन गावंडे, अक्षय धोटे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.